आज Karjat तहसील कार्यालयाच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी बीबी सैनास पवार वय पासष्ट, पाटेवाडी, तालुका Karjat, जिल्हा अहिल्यानगर येथील महिलेला दोन दिवसापासून मयत झालेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी समाज त्या ठिकाणी अंत्यविधी करतो, परंतु या गावातील काही गावगुंडांनी त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये अंत्यविधी करण्यास नकार दिला. त्यामुळे या ठिकाणी आम्ही ती प्रत्यक्ष डेड बॉडी घेऊन Karjat तहसील कार्यालयाच्या समोर आलो. अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर देखील या ठिकाणी न्याय मिळत नाहीये, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून इथल्या महाराष्ट्र शासनाच्या.